अकोल्यात दोन युवकांनी एका अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना घडली असून या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक करून त्यांच्या विरोधात पोक्सोसह विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे.
आरोपी तरुणांनी अल्पवयीन मुलीच्या घरात शिरून वाईट हेतूनं तिच्या शरीराला स्पर्श केला. मुलीनं आरडाओरड केल्यामुळं दुसऱ्या खोलीत काम करत असलेली तिची आई मुलीच्या मदतीसाठी धावून आली. त्यानंतर दोनही आरोपींनी पळ काढला. ही बाब मुलीच्या वडिलांना समजताच ते तत्काळ घरी आले आणि त्यांनी आरोपींचं घर गाठत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. तर आरोपींनी पीडितेच्या वडिलांना शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी पीडित मुलीच्या तक्रारीवरून खदान पोलिसांनी दोनही तरुणांना तातडीनं अटक करत त्यांच्या विरोधात पॉक्सो अंतर्गत विविध कलमान्वये गुन्हे दाखल केले आहे.